झाले का 36? बघा, हे बघा, मॅप असा काढायचा, डोक्यात आणायचं मॅप. किती प्रशासकीय विभाग. आणि जर तुम्हाला लक्षात राहत नसेल हे, पहिला हे पाठ करा. प्रशासकीय विभाग किती? 6. कुठले कुठले? नाशिक 5 6 5 7 5 6 5 7 5 8, बरोबर. पाचला काय? नाशिक, नंतर नागपूर, पुणे, कोकण, अमरावती आणि औरंगाबाद. झालं. मग याच्यामध्ये नाशिकमध्ये कुठे किती येतात? 5. इथं औरंगाबाद सर्वात मोठं किती शब्द आहेत? 5. 5 शब्दाचा मोठा जिल्हा म्हणून तिथं 8 टाकून द्यायचे डायरेक्ट. हा काय, मग तुमचं हे क्लिअर, कन्फ्युजन क्लिअर झालं. 5 5 5 मध्ये येणार, बरोबर. हे का आपले घरचे 5 आणि 7, म्हणजे तुमच्या लक्षात राहणार. उरलं काय कन्फ्युजन इथं, मग ते 5 6 5 7 5 8, नाशिक, नागपूर, पुणे, कोकण, अमरावती. मु न वा हिंग गो पा. हे काय आहे? ट्रिक आहे, हा कोड आहे, कोड. सीचं काय? हे बघा, याचा कोड काय? नवीन जिल्हे काय? 10 जिल्हे. सी जा ला ग मु नवा हिंगोपा. सी म्हणजे काय? सिंधुदुर्ग. जा म्हणजे जालना, ला म्हणजे लातूर, ग म्हणजे गडचिरोली. हे जाऊ द्या. हे काय? न म्हणजे नंदुरबार, वा म्हणजे वाशिम, ही म्हणजे हिंगोली, गो म्हणजे गोंदिया, पा म्हणजे पालघर, सर्वात शेवटचा पालघर. किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 झाले. फक्त इथं काय मुंबई उपनगर एक येतो आणि मुंबई शहर एक येतो. हा, हे दोन्ही डिवाइड झाले बृहन मुंबईमध्ये. पहिला हे दोन जिल्हे आहेत ना, एकच जिल्हा व्हायचा बृहन मुंबई, त्याचं डिवायडेशन दोन मध्ये झालंय, पण याला काउंट एकच केलं मुंबई म्हणून. हा, आता सांगा 1980 नंतर जर हे झालं असेल, हे 10 जिल्हे पाठ केले आपण, सी जा ला ग मु नवा हिंगोपा. त्याच्यानंतर काय करायचं? 2 2 1 डिवाइड करायचे. हे दोन जिल्हे वेगळे, हे दोन जिल्हे वेगळे, हा एक वेगळा, परत 2 2 1. काय कोड आहे आपला? हे बघा, 2 डिवाइड कसे करायचे? 2 2 1 आणि 2 2 1. त्याच्यामध्ये मध्ये लाईन टाकून द्यायची. हा, लाईन टाकली, त्याच्यानंतर काय करायचं? सिंधुदुर्ग कुठल्या ह्याच्यातून झालाय? बघा, तुमचा मॅप पाठ आहे ना, प्रश्न आला सिंधुदुर्ग हा जिल्हा कुठल्या जिल्ह्यातून विभागला गेलाय? कुठला आहे सिंधुदुर्ग? हा कशातून डिवाइड होणार? कोल्हापूरमधून होणार का? नाही, ह्याच्यातून होणार. मग काय उत्तर? रायगड, रत्नागिरी, सॉरी. जालना, जालना कुठे बघा, जालना कशातून आला असेल? औरंगाबाद, बरोबर, संभाजीनगर. लातूर कशातून आला असेल? उस्मानाबाद, धाराशिव. ग गडचिरोली कशातून आला असेल? चंद्रपूर. हा काय? नंदुरबार.
नंदुरबार कशातून आला असेल? धुळेमधून. त्या विभागाच्या पट्ट्यामधूनच हे आलेले आहेत. समजलं का? हे जर विभाग पाठ केले तर तुम्हाला लगेच कळणार. तुम्ही इथं या साईडला जाणार नाही. आता सिंधुदुर्गाची ह्याची कशाची सिंधुदुर्गाची निर्मिती कुठल्या जिल्ह्यातून झाले तर हा पट्टाच घेणार तुम्ही, कारण तुम्हाला प्रशासकीय विभाग माहिती आहे. तुम्ही या साईडला जाणार नाही, मग तुमचं उत्तर चुकणार आहे काय नाही, हे प्रशासकीय विभाग पाठ केल्यामुळे. नंतर वाशिमचं काय बघा, वाशिमचं अकोला, हिंगोलीचं काय परभणी, गोंदियाचं काय भंडारा, पालघरचं काय ठाणे. समजलं कशातून कुठला जिल्ह्याला? आता याच्या तारखा कशा पाठ करायच्या बघा. 1980 पासून ना, मग काय करायचं 1981 तारीख बघा, तारीखच्या ऐवजी पहिला महिना बघा, सिक्वेन्स बघा, मे ऑगस्ट, तसेच खाली दोन लगेच घ्यायचे, May August, May August, May August झालं. आणि इथं मध्ये टाकून द्यायचं ऑक्टोबर आणि खाली टाकून द्यायचं जुलै. May August, May August, October, July असं मध्ये टाकून द्यायचं. आता महिना चुकणार आहे का आपल्याला? नाही. मग इथं काय करायचं, सर्वीकडे एक टाकून द्यायचं, 1 मे, 1 ऑगस्ट, 1 ऑक्टोबर, 1 जुलै, 1 मे आणि 1 ऑगस्ट. झालं. फक्त हे ऑगस्ट आहे का? ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट मधला सर्वात भारी दिवस कुठला आपला?
15.
15 ऑगस्ट. मग इथं एक तारीख नाही, इथं काय येते 15 ऑगस्ट येते. आणि दुसरी तारीख काय येते? 15 ऑगस्टला काय करतो? झेंडावंदन करतो. अजून कुठला दिवस आहे त्या दिवशी आपण झेंडावंदन करतो?
26 जानेवारी.
किती? 26 जानेवारी ना.
26.
मग इथं 26 तारख टाकून द्यायची. समजलं का? 15 ऑगस्ट लातूर, 26 ऑगस्ट काय गडचिरोली.
गडचिरोली. गडचिरोली.
तारखा भेटल्या सर्वांच्या. सर्वीकडे एक एक टाकून द्यायचं. जिथं ऑगस्ट आहे 15 ऑगस्ट सर्वात मोठा दिवस आपला, काय टाकायचं 15 ऑगस्ट. आणि दुसरी तारीख मेन कुठली आपली 26 जानेवारी, ती 26 टाकून द्यायची. झालं. आता आणि सर्वांच्या तारखा भेटल्या तुम्हाला, सर्वांचे महिने भेटले. आता वर्ष बघा, इथं टाकून द्यायचं 80 नंतर म्हणजे काय, इथं काय येणार 81 येणार, इथं 82 येणार. मुंबई 1990 लक्षात ठेवा, हे मेन 1990. इथं काय 1998, 1999 आणि पालघर किती 2014. झाले वर्ष पाठ किती? 81, 82, 90, 98, 99, 2014. काय कन्फ्युजन आहे का? तुमचं अजिबात चुकणार नाही डेट पण, आणि डेट सर्वांच्या चुकतात, आपलं चुकणार नाही. असं टेबल वाईज मांडणी करून मांडायचं. समजलं? जिल्हे कसे आले, कुठून आले, किती तारखेला आले, कळालं का? आता चुकलं नाही पाहिजे. प्रादेशिक विभाग चुकणार का? नाही. प्रशासकीय चुकणार का? नाही.
उल्हास, दमनगंगा, वैतरणा, उल्हास, सावित्री, वाशिष्ठी, शास्त्री आणि खाली कोण? तेरेखोल. या कुठल्या नद्या आहेत? सर्व कोकणातील नद्या आहेत. या नद्या सर्व त्या पश्चिम नद्या आहेत आणि कुठे जाऊन मिळतात? अरबी समुद्रात. हे कोकणचं पाणी सर्व कुठून मिळतं? अरबी समुद्रात मिळतं. समजलं का? नद्या समजलं, पठारं समजली, नद्या कुठून कुठं जातात समजलं, जिल्हे समजले, कुठल्या जिल्ह्याला किती, स्टेटला कुठले जिल्हे लागलेत, किती जिल्हे लागलेत, परत अरबी समुद्र कुठं आहे, बंगालचा उपसागर कुठे आहे, परत नवीन जिल्हे झालेले कुठे आहे, त्यांच्या तारखा, त्यांचे महिने, प्रादेशिक विभाग किती, प्रशासकीय विभाग किती, महाराष्ट्रातील जिल्हे किती, सर्व कळालं.